नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचे भाग असेच येत राहील तुम्हाला. तेवढ्यात तिला स्टडी रूममध्ये आणखी एक रूम दिसली. ती त्याच्या दूर झाली आणि उठून तिथे पळत गेली. मैथिली रुको, तिथे जाऊ नको. तो तिच्या मागे तिला अडवण्यासाठी गेला. तोपर्यंत ती आत गेली. लाईटचं ॲटोमॅटेड सिस्टम होतं. ती आत गेली आणि रूममधली L E D lighting automatic चालू झाली. तिने समोर पाहिलं. ते पाहून ती स्तब्ध झाली. तिच्यासाठी हे अनएक्स अनएक्सपेक्टेड होतं. ती खूप मोठी रूम होती. त्यात तिचे कित्येक असे कँडिड फोटोज होते. तिला तिचा रूम याआधी एवढं सुंदर कधीच भासलं नाही. खूप सुंदररित्या ते फोटोज काढले होते. एका पूर्ण वॉलवर तिने साडी घातली त्या दिवशी त्या दिवशीचा त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले होते तो फोटो होता. ती मान वर करून तो पाहत होती. तिने आजूबाजूला पाहिलं. बाकीच्या दोन वॉलवर बरेच छोटे छोटे फोटोज होते. काही त्याच्यासोबत होते, काही तिचे एकटीचे होते. एक वॉल रिकामी होती. ती तशीच आत गेली. मोठ्या फोटोवर प्रेमाने तिने हात फिरवला. देव तिचे एक्सप्रेशन पाहत होता. आता ती दुसऱ्या भिंतीवरचे फोटो पाहत होती. तो आत आला. त्याची चाहूल लागताच ती मागे वळली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. काय झालं? का रडत आहेस? त्याने काळजीने तिचा चेहरा हातात घेत विचारलं. तिने त्याच्याकडे भरल्या डोळ्यांनी पाहिलं आणि पटकन त्याला मिठी मारली. ए, एवढी आवडते मी तुम्हाला? ती श्वास घेत म्हणाली. तू माझी आवड नाही, प्रेम आहेस मैथिली. तो मराठीतून तिच्या कपाळाला कपाळ लावत बोलला. त्याच्या तोंडून मराठी ऐकून तिच्या चेहऱ्यावर मोठी इयर टू इयर स्माईल आली. तर तर तुम्ही मला नाही ना सोडून जाणार? मैथिली विचारते. कधीच नाही. Don't even ask this. पुन्हा हे डबल विचारू नकोच. देव म्हणाला. तुम्ही मराठीतून का नाही बोलत? मैथिली विचारते. मला मराठी समजते. मैं थोड़ा थोड़ा बोल भी सकता हूँ और कभी कभी बोल लेता हूँ. देव म्हणाला. तुमच्या तोंडून मराठी छान वाटते. आणखी कोणती लँग्वेज येते? मैथिली, मी मन मल्टी लँग्वेजेस आहे. मला फ्रेंच, जर्मन, इटालियन, जपानी, इंग्रजी, हिंदी, पंजाबी बोलता येते आणि मराठी आणि तमिळ मी समजू शकतो. देव तिला सांगतो. Wow, you are the best. Maithili म्हणाली. Thanks love. देव म्हणाला. मला बोर होत आहे. मैथिली, दो दिन में आदत हो गई है तुम्हें मॉम डॅडी की. देव म्हणाला. हां, खाली खाली वाटत आहे. मैथिली म्हणाली. वो कल आने वाले है. देव म्हणतो. अच्छा, तुम्ही लवकर ठीक व्हा, मग आपण सगळे मिळून मंदिरात जाऊ. मैथिली म्हणते. येस. देव म्हणाला. सेजल तिला भेटायला आली होती. सेक्युरिटी टीमने त्याला फोन केला. त्याने तिला आत पाठवायला सांगितलं.
तुझी फ्रेंड आली. ती वेटिंग एरियात आहे, खाली जा. देव मैथिलीला म्हणाला. मी आले हा, तुम्ही रेस्ट करा. ती परत जाऊ लागली. बच्चा, स्लोली, देव काळजीने म्हणाला. हो, मैथिली म्हणाली. ती खाली गेली. सेजू! सेजलला तिथे पाहून तिला खूप आनंद झाला. ती आनंदाने तिच्याकडे गेली. चिनू! सेजलने तिला मिठी मारली. पहिल्यांदा आपण एवढं दिवस दूर राहिलोत ना? सेजल म्हणाली. हो, मैथिलीने आन्सर दिलं. तू नाही तर मला तिथे करमत नाही, सेजल म्हणते. हे मला नाही जाऊ देणार, नाहीतर मीच आले असते, मैथिली म्हणाली. मी करेल मॅनेज, तू नको करू काळजी, सेजल म्हणाली. ती बागडबिल्ली कुठे आहे? सेजल विचारते. ती वर आहे. मैथिली, चल ना, मला भेटायचंय तिला. सेजल, चल, पण हळू हां, त्यांना कळलं तर मला ओरडतील ते, मैथिली सेजलला म्हणाली. सेजल मैथिलीसोबत हळू तिथे गेली. तिने हळूच दार लोटलं. नर्स मोबाईल चाळत होती. नर्सने समोर पाहिलं. हे किट्टी, नर्स म्हणाली. I am not a Kitty, Maithili आहे, ओके. ही कोण आहे? नर्स विचारते. मैथिली, ही तर खरंच गोरी मांजर आहे, भारी दिसते, सेजल म्हणाली. नर्सला पाहून म्हणाली. हळू बोल, मैथिली म्हणाली. तिला कुठं काय करणार, आपण मराठीत बोललो आहोत, सेजल म्हणाली. हे तू कोण आहे, इंग्लिशमध्ये बोल, नर्स म्हणाली. मुसे सुपारी निकाल रे बाबा, सेजल. What? Nurse म्हणाली. काहीच नाही, मी म्हणत आहे मी सेजल आहे. मैथिली, बता, मार दिया जाए या छोड़ दिया जाए? बोल बिल्ली, तेरे साथ क्या सुलूक किया जाए? सेजल, छोड़ दिया जाए, मैथिली म्हणाली. असं कसं, ही चिडवत असते ना तुला? हो, पण तू काल तिला सांगितलं ना, आता ती काही नाही करत. ओके, तू बाहेर जा आणि लक्ष ठेव. सर आले की सांग मला, सेजल म्हणाली. ती बाहेर गेली. Hi Sejal, nice to meet you, nurse म्हणाली. Nice to meet you too बागडबिल्ली, सेजल तिला म्हणते. I am Daisy, nurse तिचं नाव सांगते. तू तिला किट्टी का म्हणतेस? सेजल विचारते. मला वाटते की ती किट्टीसारखी क्यूट आहे. मला तिला चिडवायला फार आवडतं, नर्स म्हणाली. तू देवसरांसमेत का बघत असतेस? सेजल तिला विचारते. काल तू माझ्यासोबत बोलली होती, बरोबर? नर्स म्हणाली. येस, सेजल म्हणाली. वेल, तसं नाही, मी फक्त तिला चिडवत होते. ती खरंच गोड आहे. जेव्हा ती मला देवसरांच्या जवळ जाताना पाहते तेव्हा ती पॉझिटिव्ह होते आणि क्यूट रिॲक्शन देते, नर्स म्हणाली. बाय the way, हे चुकीचं आहे, तिला पुन्हा चिडव, सेजल म्हणाली. काय? नर्स आश्चर्याने म्हणाली. हो, तू बरोबर ऐकलं.
सेजल डोळा मारत म्हणाली. नर्स जोरजोराने हसत होती. मला असं वाटतं तू तिची बेस्ट फ्रेंड आहे, नर्स म्हणाली. तिने हसून होमध्ये मान हलवली. त्यांनी बोलून एकमेकींना कॉन्टॅक्ट नंबर शेअर केले. What are you doing here Maithili? देव तिला म्हणाला. देवने तिला दाराजवळ पाहून विचारले, मम्मी मी इथे कसं काय? मैथिली कुछ तो गडबड की है, बताओ, देव तिला विचारतो. न नाही मी नाही काहीच नाही केलं मी. Now I am hundred percent sure. देव तिची ततपप ऐकून म्हणाला. तो तिचा हात पकडून आत गेला. सेजल आणि नर्स बोलत होती. सेजल तुम यहाँ? देव तिला विचारतो. हो ते ती Maithili. I was asking about Maithili's health. Sejal खोटं बोलला खोटं बोलली. ओके. तिने त्याला हालचाल विचारली. थोडंसं बोलून ती परत क्वार्टरला गेली. गुबरीसोबत खेळून तिने तिला बाल्कनीमध्ये सोडलं आणि आत आली. अहो मला आज कुकिंग करायची, मैथिली म्हणाली. शेफ करतील ते, देव तिला म्हणाला. मग मला बनवायचं आहे प्लीज. मैथिली हट्ट करत होती. बट बेबी तुला बरं वाटत नाही ना? देव म्हणाला. तर ते तुम्हाला वाटतं तसं, मी ठीकच आहे. मैथिली तुम्हें कुकिंग पसंद नहीं है ना? देव तिला म्हणतो. हां पण आज करावं वाटत आहे. मैथिली बाद में मैं कभी करो, रेस्ट करो अभी. अहो प्लीज तुम्हाला काय खायची इच्छा आहे? मैथिली मानोगी नहीं? त्याने तिचं नाक ओढत विचारलं. तिने हसून नाहीमध्ये मान हलवली. तू राजमा चावल बनवू शकतेस? देव तिला म्हणतो. ये thank you, ती आनंदाने म्हणाली. मी चालले खाली, मैथिली म्हणाली. मी पण येत आहे, देव म्हणाला. चला. तिने त्याचा हात पकडला आणि त्याला खाली घेऊन गेली. दोघे खाली आले. ती आज सगळं करत होती. तो तिला मदत करत होता. पण त्याने त्याला हट्टाने काही करू दिलं नाही. तिने जेवण बनवलं. त्याने एकाच डिशमध्ये सर्व करायला लावलं. डिलिशियस स्वीटहार्ट. त्याने तिच्या हातांवर ओठ टेकवले. तुम्हाला खरंच आवडलं? मैथिली विचारते. हो, it's really very tasty, Dev compliment देत म्हणाला. Thank you, तिने त्याला स्माईल देत म्हटलं. दोघांचं जेवण झाल्यानंतर तिने खाली थोडं थांबण्याचा हट्ट केला. खाली फिरून तो तिला वर घेऊन गेला. मेडिसिन देऊन तिला झोपवलं. नर्स इंजेक्शन दिलं, तो पण झोपी गेला. तिचं ऑफिस वर्क असल्यामुळे त्याने वेळेवर तिला उठवलं. ती आवरून कामाला बसली. मी बाल्कनीमध्ये बसते. समोर बर्फाळ माउंटेन बघून काम करायला छान वाटेल, मैथिली म्हणाली. It's cold, room K curtains हटाओ, तुम्हें व्यू दिखेगा, देव म्हणाला. ओके, मैथिली म्हणाली. तिने लॉग इन केलं. तो पण त्याचं काम करत बेडवर बसला होता. सोबतच तिच्यावर लक्ष देत होता.
त्याने तिला वेळेवर जेवायला लावलं आणि मेडिसिन दिल्या. तिचं जेवण वेळेआधीच झालं होतं. सेजल आणि आदित्य कॉमन हॉलमध्ये येऊन बसले होते म्हणून मैथिलीने व्हिडिओ कॉल केला. सेजल आणि आदित्य तिच्यासोबत बोलत होते. तिने हेडसेट कनेक्ट केला होता. देव बेडरूममध्येच फाईल रीड करत होता. सेजल आणि आदित्य बोलत असताना मोनिका तिथे आली. तिने मागून पाहिलं. तिला मैथिली दिसली. आदित्य मोनिकाच्या खाली काम करायचा. तिने त्याला काम सांगून बाहेर पाठवलं आणि ती सेजलच्या बाजूला जाऊन बसली. फिर मैथिली, कैसी हो? ती सेजलच्या फोनमध्ये झुकून म्हणाली. तू यहाँ क्यों आई है? सेजल विचारते. अरे, मैं हालचाल पूछ रही हूँ, मोनिका म्हणाली. मुझे पता है तू कैसी है, सेजल म्हणाली. नहीं सेजल, तू गलत समझ रही है. मोनिका सेजल चिडली होती म्हणून मैथिलीने सावरत तिला उत्तर दिलं. मोनिका, मी ठीक आहे. विचारल्यामुळे thanks, Maithili म्हणाली. तुम क्वार्टर पे क्यों नहीं हो? मोनिका विचारते. तर ते मैथिली अडखळत होती. तिला काय बोलावं ते सुचलं नव्हतं. ती तिच्या नातेवाईकांसोबत राहते, सेजल म्हणाली. मला माहिती आहे तू देवसरांसोबत राहतेस, मोनिका म्हणते. फिर क्यों पूछ रही हो? तुझे क्या दिक्कत है बहन? सेजल तिला म्हणते. मैं अच्छे से बात कर रही हूँ and I am speaking with Maithili, Monika म्हणाली. सेजलला म्हणाली. सेजल, जाऊ दे ना, मैथिली म्हणाली. सेजलने रागात मोनिकाजवळ फोन दिला. तू तो कमाल निकली. कैसे किया ये सब? बताओ ना, बेड तो गरम किया ही होगा ना तूने उनका? मोनिका तिला म्हणते. सेजलला ते ऐकून ठसका लागला. ती मोनिकाकडे रागात पाहत होती. सेजल, मी नाही केला बेड गरम. रूममध्ये ते हीटर लावतात म्हणून सगळे रूम गरम होते. ती असं का विचारत होती? मैथिलीने कन्फ्यूज होऊन विचारलं. देवला तिचं बोलणं कानावर पडलं. मैथिली, त्याने तिला आवाज दिला. तिने मागे वळून पाहिलं. तू कशाबद्दल बोलते? देव म्हणाला. तिने व्हिडिओ पॉप पॉज केला आणि त्याला इशारा करून बोलावलं. तो तिच्या जवळ आला. ती त्याच्या कानात बोलली. ती मोनिका म्हणते मी तुमचा बेड गरम केला. मी नाही ना केला. ती कॉलवर आहे का? देव विचारतो. तिने होमध्ये मान हलवली. त्याने तिच्या हातून फोन घेतला आणि कॅमेरा ऑन केला. समोर देव दिसला. त्याला पाहून मोनिका घाबरली. तू तिला काहीतरी विचारत होती, बरोबर? देव मोनिकाला म्हणतो. न नाही सर, मी मजाक करत होते, मोनिका घाबरून म्हणाली. असं वाटतं तुला काम कमी आहे, देव म्हणाला. न नाही सर, असं काही नाही, मोनिका म्हणाली. मग?
ती गप्प बसली. भीतीने थरथरत होती. बोल, तो मोठ्याने ओरडला. मोनिका घाबरली. त्याचा आवाज ऐकून मैथिली पण घाबरली. स स सॉरी सर, मोनिका म्हणाली. तुझा मॅनेजर तुला जास्त काम सोपवेल याची मी खात्री करून घेईल. त्यामुळे तुला अशा या कामासाठी पुरेसा वेळ मिळणार नाही, देव तिला म्हणतो. I am sorry sir, Monika म्हणाली. त्याने कॉल डिस्कनेक्ट केला. ती आधीच त्याला घाबरली होती. तिला वाटलं तो तिच्यावर पण ओरडेल, म्हणून ती हळूच तिथून उठून वॉशरूममध्ये जात होती. त्याने तिचा मागून हात पकडला. अहो, मी मी काहीच नाही केलं. मग मला नका रागवू प्लीज. मी तर काही बोलले पण नाही. तिचं मला बोल बोल तीच मला बोलत होती. शपथ, ती गळ्याला हात लावत म्हणाली. शिट, देव म्हणाला. तिने भीतीने नाहीमध्ये मान हलवली. त्याने आठ्या पाडत तिच्याकडे पाहिलं. ती घाबरून त्याच्या बाजूला बसली. मग मी बसले, मला नका रागवू, मैथिली म्हणाली. श्, तू का घाबरलीस? मी तुझ्यावर का रागवू? देव तिला म्हणतो. तर ते तुम्ही तिला ओरडलात ना, मैथिली म्हणाली. एक गोष्ट सांग, मागच्या वेळीही ती तुला काहीतरी म्हणाली होती, बरोबर? देव विचारतो. हो, ती म्हणत होती मी तुम्हाला फसवलं आहे, मैथिली म्हणाली. हर फुल नेम? देव विचारतो. मोनिका गर्ग, मैथिली म्हणाली. ती वेलविशर नाही, तिच्यापासून अंतर ठेव, देव म्हणाला. नाही, मी नाही बोलत जास्त तिच्याशी, मैथिली म्हणाली. Good girl, now resume your work. तू तुझ्या कामाला लाग, देव म्हणाला. ती परत लॅपटॉपसमोर येऊन बसली. सेजलचे मेसेजेस आले होते. त्याचा अर्थ चांगला नाहीये. तू काही बरडू नकोस, सेजल म्हणाली. कशाचा अर्थ? मैथिली विचारते. अरे देवा, सेजल का काय झालं? मैथिली म्हणाली. काही नाही, काम करू आता. सेजलने मेसेज केला. देव स्टडी रूममध्ये आला. त्याने मिस अहुजाला कॉल केला. मिस अहुजा, रिक्रुटमेंट डिपार्टमेंटमध्ये जा आणि मोनिका गर्गच्या मॅनेजरशी संपर्क करा आणि त्यांना तिला जास्तीचे काम सोपवायला सांगा. मला असं वाटतं तिच्याकडे एक्स्ट्रा वेळ आहे. तिला तिच्या कामात व्यस्त करणे आवश्यक आहे. तिच्या मॅनेजरने काही विचारले तर सांगा मी सांगितले म्हणून. देव मिस अहुजांना सांगतो. शुअर सर, मिस अहुजा म्हणाली. Why people have problem with my girl? सगळ्यांना माझ्या लवशी का प्रॉब्लेम आहे? अच्छा अच्छा चल रहा है. अगर उसे उसका मीनिंग पता चलता तो वो फिर से दूर भागती. I need to perfect protect her. देव विचार करत होता. तो परत आला. परत फाईल रीड करू लागला. सोबत मैथिलीवर लक्ष देणं चालू होतं. एकताला जेसिकाला भेटायचं होतं म्हणून त्यांनी वरुणला तिला बोलायला सांगितलं.
जेसिका तिथे आली. एकता एकताना हग केलं. एकताने तिला दूर केलं. आल्या आल्या तिने, मेरे बच्चों से दूर रहो. I will not tolerate this again. India चली जाओ. एकता तिला म्हणाली. मुझे देव से मिलना है, जेसिका म्हणाली. त्याला भेटण्याचा प्रयत्नही करू नको, एकता मोठ्याने म्हणाल्या. त्यांचा आवाज ऐकून शरद तिथे आले. आंटी, आप तो ऐसे नहीं हो. आप कितने लविंग अँड केअरिंग हो, जेसिका म्हणाली. जेसिका, तू भी तो ऐसे नहीं थी. And I am mother और माँ अपने बच्चों के लिए कुछ भी कर सकती है, तो मैं तुम्हारे साथ सख्त लहजे में बात भी नहीं कर सकती? एकता म्हणाली. एकता, शरद त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते. शरद, प्लीज, एकताने त्यांना थांबवलं. I am so sorry aunty, Jessica म्हणाली. क्या करूँ सॉरी का? तुम्हारी वजह से मेरा बेटा पेन में है. मेरी बहू ठीक नहीं है, एकता म्हणाली. बहू ऐकून तिला वाईट वाटलं. ती स्वतःला सावरत म्हणाली, मैं उनके बीच नहीं आऊंगी. मुझे सिर्फ उन दोनों में उन दोनों से माफ़ी मांगनी है. जेसिका म्हणाली. कुछ नहीं सुनना मुझे, एकता तिला म्हणते. एकता, बी हंबल, ऐसा मत करो, शरद म्हणतो. मी का करावी? शरद विचारतो. तिला अपराधी वाटतंय, आता राहू दे, शरद म्हणाला. आंटी, माझ्यावर विश्वास ठेवा. मी त्यांना त्रास देणार नाही. मला फक्त त्यांना भेटायचे होते, जेसिका म्हणाली. फाईन, एकताने तिला परमिशन दिली. संध्याकाळी एकता आणि शरद परत आले. मैथिलीने लॉगआउट केलं आणि पळत खाली गेली. आल्या आल्या ती एकताजवळ गेली. मैं सुबह से आपका वेट कर रही हूँ, मैथिली म्हणाली. ओ, मेरी गुड़िया ना हमें मिस किया, एकता म्हणाली. ती गालात हसली. वरुण आने ही नहीं दे रहा था. उसने आज छुट्टी ली, इसलिए हम रुक गए, एकता म्हणाली. ओ मैथिली. तिने त्यांना पा पाणी दिलं. Thanks बेटा, शरद म्हणाला. तिने त्यांना स्माईल दिली आणि एकताच्या बाजूला जाऊन बसली. अनुषाने त्यांना व्हिडिओ कॉल केला. Daddy, I am missing you, Anusha म्हणाली. कम सून ना अनुषा. बेटा, तेरी मॉम नहीं मानेगी, शरद म्हणाला. उन्हें फोन दो, अनुषा म्हणाली. त्यांनी फोन एकताला दिला. मॉम, मुझे भी आना है. तुम दोनों मुझे अकेला छोड़ के गए, अनुषा म्हणाली. It was urgent, एकता म्हणाली. क्या काम था? मुझे कोई बोलता भी नहीं है, भाई भी नहीं बोलते. कुछ नहीं, देव की याद आ रही थी, एकता म्हणाली. वापस आ जाओ ना, I am missing you. Anusha, ना बच्चा, थोड़ा रुकते हैं यहाँ. डैडी, आप आओ, मम्मा भाई के पास रहेंगी, अनुषा, डॅडी की चमची, तुझे घर आके देखती हूँ. रुक तू, ये देख. त्यांनी फोन मैथिलीसमोर धरला. भाभी. अनुषा? मैथिलीने गोंधळून पाहिलं. भाभी? तिने परत हाक मारली. हाय अनुषा. मैथिली म्हणाली. कैसे हो आप? भाई को बोलो ना मॉम डैडी को घर भेज दे. वो तो बड़े हैं, मैं तो अभी बच्ची हूँ ना. अनुषा म्हणाली. मैथिली तिला पाहून हसली. थोडंसं बोलून अनुषाने फोन ठेवला. असेच आठ दिवस कसे निघून गेले कळलंच नाही. अनुषा घाई करत होती म्हणून त्यांनी परत जायचा निर्णय घेतला. मैथिली तोंड पाडून बसली होती. एकता पॅकिंग करत होत्या. मैथिली त्यांच्याजवळ होती. सरत देवसोबत बोलत होते. देव बरा झाला होता. संध्याकाळी ते निघणार होते. देव आणि मैथिली त्यांना एअरपोर्टवर ड्रॉप करणार होते. ते मंदिरात जाऊन आले. त्यांनी दोघांसाठी प्रसाद आणला. त्यांना प्रसाद दिला. संध्याकाळी हॉलमध्ये सगळे थोडा वेळ बसले होते. अरे सॉरी, मैं तो भूल गई, एकता म्हणाली. त्यांनी दोघांना सोबत सोफ्यावर बसायला सांगितलं. सर्वंटला लाल मिरची आणायला सांगितली. त्यांनी दोघांची नजर काढली. नजर ना लगे मेरे बच्चों को. त्यांनी प्रेमाने दोघांच्या कपाळावर ओठ टेकवले. त्यांनी मैथिलीला सुंदर साडी आणि ज्वेलरी गिफ्ट केली. सरतने पण तिला हिऱ्याची गणपतीची छोटीशी मूर्ती दिली. तिने देवकडे पाहिलं. त्याने तिला घे म्हणून इशारा केला. ती त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेत होती. ना बेटे, बेटिया पैर नहीं लगती, सरत म्हणाला. सरतने तिला अड सळ अडवलं आणि तिच्या डोक्यावर हात ठेवला. ऐसे ही खुश रहो और हाँ, देव सब ठीक करेगा. सिर्फ उसका साथ कभी मत छोड़ना. मला खात्री आहे देव तुझ्या पॅरेंट्सचं मन जिंकेल, सरत म्हणाला. तिने त्यांना स्माईल दिली. तो त्यांना घेऊन एअरपोर्टवर आला. त्यांचं पर्सनल जेट होतं म्हणून जास्त टेन्शन नव्हतं. मॉम. मैथिली भावूक झाली होती. तिने त्यांना हग केलं. हाय मेरी गुड़िया. सास हूँ मैं. सास जब घर से बाहर जाती है तब बहुएं इमोशनल नहीं होती है, वो तो खुशी से नाचती है. एकता तिला हसवायचा प्रयत्न करत होत्या. अब तुम्हें ही अपने घर आना है. थोड़े दिन ही बचे हैं. तुम इंडिया आने के बाद दूसरे दिन ही तुम्हारे डैडी से तुम्हारा हाथ मांगने आएंगे हम, है ना देव? सरत म्हणाला. हाँ डैडी, मैं तो अभी भी तैयार हूँ, देव म्हणाला. अहो. तिने लाजून त्याला पाहिलं. एकता, देव आणि सरत तिचा चेहरा पाहून खळखळून हसले. तिने लाजून तिचा चेहरा लपवला. मेरी गुड़िया का ख्याल रखना, उसका वेट बढ़ना चाहिए हाँ, एकता म्हणाली. त्या मैथिलीला थोडं बाजूला घेऊन आल्या. बेटा, मेरा देव बहुत प्यार करता है तुमसे. I am sure you are also in love with him. थोड़ा सा इजहार करो. कल सैटरडे है, करो कुछ प्लान. मंडे से तुम दोनों फिर से बिझी हो जाओगे. त्याने मला सांगितले तुझ्यावर साडी फार छान दिसते. आता तुझ्याकडे साडी पण आहे. तू त्यानुसार प्लॅन कर.
एकता म्हणाली. तिने लाजून होमध्ये मान हलवली. मेरा प्यारा बच्चा, त्यांनी तिला परत हग करत म्हटलं. चलो एकता, सरत म्हणाला. मैथिलीने बारीक तोंड केलं. तिने दोघांचे हात पकडून ठेवले. बच्चा, हात छोडो उनका. तिने मागे वळून पाहिलं. डोळे भरले होते. Don't be sad. Anusha also needs them, है ना? देव म्हणाला. तिला समजावत होता. हाँ बेटा, अनु बहुत मिस कर रही है, तुम्हें तो पता ही है ना? एकता म्हणाली. तिने त्यांचा हात सोडला. त्याने त्याच्या मॉम डॅडीला हग केलं. दोघांच्या कपाळावर ओठ टेकवले. Will miss you, तो त्यांच्याकडे पाहून म्हणाला. त्यांनी त्याला परत हग केलं. टेक केअर, सरत म्हणाला. त्यांनी मैथिलीला पण जवळ घेतलं आणि ते दोघे आत गेले. मैथिली त्यांना पाहत होती. तिला वाईट वाटत होतं.